फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. आपल्या ऑर्डरनुसार घरगुती चटणी तयार करून मिळेल. भारतात सर्वत्र स्थायिक असलेल्या गलाई बांधवांच्या पसंतीला उतरलेली दर्जेदार स्वादिष्ट चटणी हे आमचे वैशिष्ट्य. अभ्यासू ग्राहक, चोखंदळ गृहिणी, दर्दी खवय्यांच्या पसंतीला उतरलेले मसाले, चटणी, ग्रेव्ही आणि ड्रायफ्रुट्स यासाठी विटे शहरातील अग्रगण्य ठिकाण ओम श्री गुरु माऊली मसाले अँड प्रोडक्ट्स, साळशिंगे रोड, विटा. संपर्क 8554848714 आणि 9595028934.
नमस्कार, विटा क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत. महिलांना विविध उद्योगात भरपूर वाव, श्रीमती जयश्रीताई पाटील यांचे प्रतिपादन. शिवप्रताप गोल्ड टॉवर येथील महिला उद्योग मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद. महिला सक्षमीकरणाच्या युगात आज महिलांनी गृहउद्योगापासून मोठ्या उद्योगापर्यंत मजल मारली आहे. महिलांसाठी विविध उद्योगाची द्वारे आता खुली होत आहेत, त्याचा फायदा महिलांनी घ्यावा, असे प्रतिपादन सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई पाटील यांनी केले. शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था आणि विटा लेडीज बिझनेस असोसिएशन यांच्या वतीने आयोजित महिला व्यवसाय प्रदर्शन व विक्री मेळाव्याच्या उद्घाटनप्रसंगी त्या बोलत होत्या.
यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्त्या सौ सुनीता कदम म्हणाल्या, स्वर्गीय प्रतापशेठ दादांची नेहमी आग्रहाची भूमिका होती की पुरुषांच्या बरोबरीने आता महिलासुद्धा त्यांच्या खांदाला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात आपल्या नावाचा ठसा उमटवत आहेत. आपल्या शिवप्रताप परिवाराच्या माध्यमातून मदत करून त्यांना अधिक सक्षम केले पाहिजे. आज दादांच्या पश्चात शिवप्रताप उद्योग समूह अशा प्रकारच्या मेळाव्याच्या माध्यमातून महिलांना सक्षम करण्यासाठी प्रयत्न करीत आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो. यावेळी बोलताना शिवप्रताप मल्टीस्टेटचे कार्यकारी संचालक विठ्ठल साळुंखे यांनी सांगितले, आमची संस्था नेहमीच महिलांना सक्षम करण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभी असते. आत्तापर्यंत संस्थेच्या माध्यमातून सुमारे 10,000 महिलांना अर्थसहाय्य केले आहे. इथून पुढेही महिलांना त्यांच्या व्यवसायांना अधिक चालना आणि गती देण्यासाठी शिवप्रताप मल्टीस्टेटच्या माध्यमातून मैत्रीण आर्थिक व्यासपीठाची स्थापना करण्यात आली आहे. या मैत्रीण व्यासपीठाला महिलांनी प्रतिसाद द्यावा. यावेळी विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या संस्थापिका सौ शाहीन तारळेकर, सौ सुवर्णा पाटील, सामाजिक कार्यकर्ते राजू राजे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी शिवप्रताप मल्टीस्टेटचे व्हाईस चेअरमन हनुमंतराव सपकाळ, संचालक सीताराम हारुगडे, गोपाळ तारळेकर, गणेश अदाटे, अशोक साळुंखे, विराज साळुंखे, रमेश शिरतोडे, जहीर मुलानी यांच्यासह मोठ्या संख्येने महिला उद्योजक, व्यावसायिक उपस्थित होते. सूत्रसंचालन तेजस्वी पाटील यांनी केले आणि शाखाधिकारी सुजाता भिसे यांनी आभार मानले.
पर्यंत आम्ही 8,000 महिलांना कर्ज वाटप केलेलं आहे. महिला बचत गटाचा त्यांच्या पायावरती उभा राहावं यासाठी जवळजवळ आतापर्यंत 8,000 महिलांना आम्ही कर्ज पुरवठा करून त्यांच्या पायावरती उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने नेहमीच महिलांच्यासाठी, महिला उन्नतीसाठी संस्था कार्यरत असते आणि त्यातूनच ही आजची संकल्पना सुचली. सॉरी, त्यांचं नाव घ्यायचं राहिलं, ज्यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम संपन्न होतो त्या शाहीन तारळेकर यांनी ही कल्पना मांडली की अशा पद्धतीने आपण महिलांना थोडंसं पुश करण्यासाठी त्यांना एक व्यासपीठ निर्माण करून द्यावं आणि जेवढ्या काही आपल्या शहरातील महिला आहेत, उद्योग करतायत, त्यांना त्यांचं प्रमोशन व्हावं, त्यांचं ब्रँडिंग व्हावं, त्या हेतून हा आज कार्यक्रम संपन्न होत आहे. आपण एकंदरीत पाहिलं, भारत देशाचा जर आपण सर्व इतिहास पाहिला तर महिलांची टक्केवारी, महिला उद्योगांची टक्केवारी खूपच कमी प्रमाणात. त्याचं कारण पण तसंच असतं, महिलांच्याकडे आत्मविश्वास कमी असतो, घरच्यांचा पूर्ण पाठिंबा नसतो, कोणता उद्योग करावा हे समजत नाही, त्याबरोबरच आर्थिक पाठबळ कोणत्या बँकेतून कसे पैसे उपलब्ध करावे याची माहिती नसते आणि सर्वात महत्त्वाचा आत्मविश्वासाची कमी असते. त्यामुळं भारतामध्ये आपण पाहिलं तर महिलांची तशी टक्केवारी कमी आहे. विरोधात आपण बघायला गेलं तर नेपाळमध्ये आपण पाहिलं, अगदी इंडस्ट्री असेल किंवा खरेदी विक्रीचा उद्योग असेल किंवा सेवा उद्योग असेल, तिथं तर सर्रास महिला म्हणजे 100% महिला काम करतात म्हणलं तर हरकत नाही. लिडरशिपचे सगळे जॉब महिला तिथं करत असतात, त्याचा परिणाम पण चांगला होतो. खरं तर महिला ह्या काटकसरी असतात, महिला पुरुषासारखी उधळपट्टी करत नाही, महिला बँकांच्या कर्जाचे परतफेड वेळेत करतात आणि सर्वात महत्त्वाचा महिलांच्याकडे गुण असतो तो म्हणजे मार्केटिंगचा. महिला सारखं मार्केटिंग कोणीच करू शकत नाही. अशा पद्धतीने जे उद्योगासाठी लागतं ते सर्व गुण संपन्न अशा महिलांच्याकडे असतं, परंतु आत्मविश्वासाची कमतरता महिलांमध्ये आपल्याला आढळून येते. आणि खरं तर या सर्व गोष्टीचा विचार करूनच आपण आज मैत्री आर्थिक उन्नती व्यासपीठ आपण स्थापन करत आहे शिवप्रताप पतसंस्थेच्या वतीनं, ज्यातून आपल्याला महिला उद्योजक घडवायचे आहेत.